नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती, त्यामधील पहिले sthulwachan मोठं होत असलेल्या मुलांनो. याचे लेखक आहेत डॉक्टर अनिल काकोडकर. आज आपल्याला याचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. त्या प्रस्तावनेतून आपल्या लक्षात येईल की मोठं होत असलेल्या मुलांनो या स्थूलवाचनमध्ये लेखकांना नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे. तर प्रस्तावना बघा. लेखक आहेत डॉक्टर अनिल काकोडकर, जन्म एकोणीसशे त्रेचाळीस, भारतातील सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ, भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्ष, भारत सरकारच्या पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित. मोठं होत असलेल्या मुलांना उद्देशून डॉक्टर काकोडकर यांनी हे पत्र लिहिले आहे. त्यांचे बार्कमधील अनुभव मुलांचे भावविश्व निश्चित समृद्ध करतील. कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात असंख्य छोट्या छोट्या कामामधून होत असते, म्हणून कोणतेही काम कमी दर्जाचे न मानता ते करायची सवय ठेवली तर मोठी कामे करताना अडचणी येत नाहीत, असा संदेश ते या पाठात देतात. आता आपण याचा स्वाध्याय बघूया. स्वाध्यायामध्ये काही कृती दिल्या आहेत, त्या कृती सोडवून आपल्याला मला मोठं मोठं होत असलेल्या मुलांनो हे जे sthulwachan आहे ते व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. पहिली कृती आहे एक, टिपा लिहा. त्यामध्ये अ आहे बार्क. उत्तर, बार्क हे भाभा ॲटोमॅटिक रिसर्च सेंटर म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र या नावाने लघुरूप आहे. डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला. त्यांची आठवण म्हणून त्यांचे नाव या संस्थेला दिलेले आहे. ही संस्था आता प्रचंड मोठी झालेली आहे. अणुसंशोधनाच्या क्षेत्रात कार्य करू पाहणाऱ्या अनेक नवीन मुलांना तिथे कार्य करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. अनेक मुले इथल्या ट्रेनिंग स्कूलमध्ये संशोधन करत असतात. योग्य प्रशिक्षण घेऊन स्वतःला सक्षम करून स्वतःचे मार्ग शोधून पुढे जातात, आपले उज्ज्वल भविष्य घडवत असतात.
दुसरी टीप आहे आ डॉक्टर होमी भाभा. उत्तर, डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला. भारतातील अणुसंशोधन केंद्राला त्यांचेच नाव दिले आहे. बार्क ही भाभा ॲटोमॅटिक रिसर्च सेंटर म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र या नावाने ओळखली जाते. अनेक मुले मुली इथल्या ट्रेनिंग स्कूलमध्ये संशोधन करत असतात. या शिक्षण घेणाऱ्या मुलांना भेटायला, त्यांना प्रोत्साहित करायला डॉक्टर होमी भाभा नेहमी तिथे येत असत. डॉक्टर होमी भाभा म्हणजे प्रचंड स्फूर्तिदायक असे व्यक्तिमत्व होते. लेखक स्वतः या ट्रेनिंग स्कूलमध्ये शिक्षण घेत असताना डॉक्टर भाभा तीन चार वेळा स्वतः तिथे आले होते. त्यावेळी स्वतःला सक्षम कसे करावे, ऊर्जा कशी मिळवावी, स्वतःच स्वतःचे मार्ग कसे शोधावेत यासाठीचे त्यांचे मार्गदर्शन लेखक डॉक्टर अनिल काकोडकर यांच्यासाठी फारच महत्त्वाचे ठरले होते. अशा प्रकारे पहिली कृती आपण पूर्ण केली आहे. दुसरी आहे, प्रश्न विचारला आहे, स्काय is the limit ही परिस्थिती केव्हा निर्माण होऊ शकते ते पाठाच्या आधारे लिहा. लेखक बार्क संस्थेत ट्रेनिंग स्कूलला गेले होते तेव्हा ती संस्था सुरू होऊन जेमतेम सात वर्ष झाली होती. लेखक ट्रेनिंग स्कूलला असताना होमी भाभा तीन चार वेळा तिथे आले होते. एकदा लेखकांनी त्यांना विचारलं, आम्ही इतकी मुलं मुली आहोत पण सर्वांना पुरेल इतकं काम कुठे आहे इथे? तेव्हा ते म्हणाले, तुम्ही त्याची काळजी न करता सर्वजण संशोधन करा. त्यासाठी सरकारला किती खर्च येतो याचा आता विचार करू नका. तुम्ही स्वतःच काम निर्माण करा. बॉसने सांगितलेले तेवढे काम करायचं आणि सांगितलं नसेल तर आपल्याला कामच नाही असं समजायचं, हे चूक आहे. ही प्रवृत्ती गेली पाहिजे. भाभांनी सांगितलेल्या या मुद्द्यातून लेखकांनी स्वतःच स्वतःला सक्षम बनवले. त्यातूनच त्यांना ऊर्जा मिळवता आली आणि स्वतःचे मार्ग शोधता आले. यावरूनच लेखकांना कळले की आकाशाला कितीही मोठी पोकळी असली तरी आपण स्वतःचा मार्ग स्वतःच कोणाचाही आधार न घेता सततच्या प्रयत्नाने शोधला तर तोही मिळतोच. अशा वेळी स्काय is the limit अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तिसरा प्रश्न आहे, मेटलायझिंग प्रक्रियेवर काम न होण्यामागची कारणे कोणती असावीत असे तुम्हास वाटते? उत्तर, लेखक ट्रेनिंग स्कूलमधील प्रशिक्षण संपवून बार्कमध्ये इंजिनियर म्हणून जॉईन झाले तेव्हा तिथे मेटलायझिंग प्रक्रियेवर काम करायला त्यांना सांगण्यात आले. त्यासाठी लागणारी सामग्री तिथे होती, पण आतापर्यंत ती कोणीही वापरलेली नव्हती. त्यामुळे लेखक म्हणाले की ते काम करण्यास तयार आहेत, केवळ त्यांना मदतीसाठी एक वेल्डर आणि एक फोरमनची गरज आहे. त्यावेळी त्यांना नकार देण्यात आला. आपल्याला स्वतःलाच सगळे करावे लागेल असेही सांगण्यात आले. वरिष्ठांची आज्ञा म्हणून लेखकाने सुरुवात केली. बरीच धडपड करून लेखकाने ते काम पूर्ण केले.
मग वरिष्ठाकडून या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवण्यात आली. हे करूया, ते करूया असे बरेच काही काही बोलले गेले. नंतर वरिष्ठांनी लेखकाला विचारले की आता सांग, तुला काय काय पाहिजे? तुला वेल्डर मिळेल, फोरमन मिळेल आणि काही हवे असेल तर तेही मिळेल. त्यावेळी लेखक म्हणाले की मला आता काहीच नको, मी स्वतः सगळे काम करीन. त्यावेळी लेखकाला सांगण्यात आले की काम सुरू करण्याआधीच लोक वेगवेगळ्या मागण्या करतात आणि त्यांच्या या वृत्तीमुळेच मेटलायझिंग प्रक्रियेवर काम अजिबात झालेले नव्हते. स्वतःला काम करता येत नसताना दुसऱ्यांवर काम ढकलण्याच्या प्रक्रियेमुळेच मेटलायझिंग प्रक्रियेवर काम सुरू झालेले नव्हते असे मला वाटते. चौथा प्रश्न आहे, आधी केले मग सांगितले या उक्तीची यथार्थता स्पष्ट करा. उत्तर, महाराष्ट्राला संतांची फार मोठी परंपरा लाभली आहे. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे सर्व संतांनी कार्य करून दाखवले आहे. उदाहरणे द्यायचीच तर संतांनी प्राण्यांवर दया करण्याचा संदेश आपल्या अभंगातून फक्त दिला नाही तर संतांनी ते करूनही दाखवले. संत नामदेव भुकेल्या कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन धावत गेले. संत एकनाथांनी भर उन्हात तडफडत असणाऱ्या गाढवाला काशीहून आणलेल्या गंगेचे पाणी पाजून समाजापुढे एक नवा आदर्श ठेवला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व थोर समाजसेवक व समाजसुधारक गाडगे महाराज यांनी स्वतः आधी हातात झाडू घेऊन गावातील केरकचरा दूर करण्यापासून ते विष्ठा उचलण्याची कामे केली. देवाच्या नावाने कर्मकांड करण्यापासून अडवले. मूर्तिपूजा न करता गोरगरीब मानवाची पूजा करा, त्यांची सेवा करा हे लोकांना आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून पटवूनही दिले. बाबा आमटे हेही आधुनिक काळातील राष्ट्रसंतच म्हटले पाहिजेत. रस्त्यावर महारोग होऊन पडलेल्या तुळशीरामला पाहून त्यांच्या मनात कुष्ठरोग्यांच्या बद्दल सेवाभाव जागृत झाला व त्यातूनच चंद्रपूर येथे आनंदवनाची निर्मिती झाली. त्यांनी केलेल्या कामाची दखल घेत पाश्चात्य देशांनी त्यांना पुरस्कृतही केले. या सर्व उदाहरणावरून आधी केले मग सांगितले या उक्तीची सार्थकता स्पष्ट झाल्यासारखे वाटते. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे हे अधिक परिणामकारक असते हे विधान स्वानुभवातून स्पष्ट करा. उत्तर, शिकवणे आणि शिकणे ही प्रक्रिया निरंतर चालणारी आहे. आपले गुरुजन आपणास शिकवण्याचे काम करत असतात. आजच्या शिक्षण प्रणालीत शिक्षक वर्गात फळ्यावर जरी प्रत्येक गणित सोडवून देत असले तरी विद्यार्थ्यांनीच तीच गणिते पुन्हा घरी जाऊन सोडवली तर त्यातून मिळणारा स्वानुभव हा परीक्षेत चांगले गुण मिळवून देऊ शकतो. विज्ञान प्रदर्शनात गुरुजनांच्या मार्गदर्शनाखाली एखादा प्रयोग, एखादी प्रतिकृती तयार केली तरी ती बनवत असताना आलेला अनुभव हाच प्रदर्शनात परीक्षकांच्या पुढे उत्तरे देताना धाडस निर्माण करून देतो. याच अनुभवातून विद्यार्थी परीक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देताना अडखळत नाहीत. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही वाढलेला दिसून येतो.
यावरून असे लक्षात येते की कोणतेही काम एखाद्याने सांगितल्यावर त्याप्रमाणे कृती करून पूर्ण करणे व पुन्हा तेच काम कोणाचेही मार्गदर्शन न घेता स्वतः करणे यातील अनुभव म्हणजे खरा स्वानुभव होय असे म्हटले पाहिजे. शिवाय असे शिक्षण अधिक परिणामकारक असते. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती पूर्ण केल्या आहे. आता या ठिकाणी उपक्रमामध्ये एक प्रश्न विचारला आहे. तो प्रश्न आहे, आंतरजालाच्या साह्याने कोणत्याही दोन भारतीय शास्त्रज्ञांची माहिती मिळवा. तर आपण त्या शास्त्रज्ञांची माहिती या ठिकाणी लिहूया. पहिले आहे doctor Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam हे भारतातील एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ व राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. डॉक्टर कलाम यांनी भारतीय क्षेपणास्त्र आणि शस्त्रास्त्र कार्यक्रमांच्या विकासात प्रमुख भूमिका बजावली. क्षेपणास्त्र विकासात केलेल्या प्रचंड प्रयत्नामुळे त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणूनही गौरवण्यात आले. डॉक्टर कलाम यांचा जन्म तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम गावी झाला. पुढे डॉक्टर कलाम यांनी भारताचे राष्ट्रपती म्हणून देखील कार्यभार सांभाळला. आणि दुसरे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रामन. भारतीय वैज्ञानिकात डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरामन यांचे स्थान विशेष आहे. भौतिकशास्त्रातील विशेष कार्याबद्दल भारतरत्न या पुरस्काराने गौरवण्यात आले. रमण प्रभाव म्हणजेच रामन इफेक्ट हा त्यांचा संशोधनापैकी एक महत्त्वपूर्ण शोध होता. त्याकरता त्यांना एकोणीसशे तीस साली नोबल पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांनी हा शोध लावला नसता तर समुद्राने तर समुद्राच्या पाण्याचा रंग निळा का असतो हे आपल्याला कधीच समजलं नसतं. त्या प्रकारे आपण उपक्रमामध्ये जो प्रश्न दिला आहे त्याची थोडक्यात माहिती पाहिली आहे. यापेक्षा जास्तीत जास्त सविस्तर माहिती लिहून सुद्धा हा उपक्रम आपण पूर्ण करू शकतो. गुगलवर आपल्याला भरपूर माहिती मिळते. त्यानंतर आहे अपठित गद्य आकलन. उतारा वाचून त्यावरील कृती करा. तर पहिली कृती दिली आहे, ती कृती आपण सोडवूया, नंतर उतारा वाचूया, नंतर त्याखालील कृती सोडवूया. तर वैशिष्ट्ये लिहा. वैशिष्ट्ये लिहिण्यासाठी विद्वत्तेची वैशिष्ट्ये. आपण विद्वत्तेची चार वैशिष्ट्ये लिहायची आहेत. विद्वत्ता वेळेच्या सदुपयोगाने मिळते. तिला तुमच्याकडून कोणीही काढून किंवा चोरून घेऊ शकत नाही. तिला मिळवण्यासाठी खूप धनसंपत्ती खर्ची घालावी लागत नाही. एकदा ती तुमच्याजवळ आली की संपूर्ण राष्ट्र तुमच्या लखलखत्या प्रकाशात दिपून जाते. आता आपण हा जो अपठित उतारा आहे त्या उतार्याचे वाचन करूया.
विद्वत्ता कोणाकडेही असो, ती क्षणात मिळवता येणारी बाब नाही. ज्याप्रमाणे झाडाची मुळे एकदम खोल खोल जाऊ शकत नाहीत, त्यासाठी महिने वर्ष लागतात, परंतु जेवढी खोल मुळे असतात तेवढी त्या झाडाचा पाया भक्कम असतो. तसेच विद्वत्तेचीही आहे. जेवढ्या प्रयत्नाने ती मिळवाल तेवढे प्रभावी तुमचे व्यक्तिमत्व असेल. आपल्याला एकदाच विजेसारखे चमकायचे की सूर्यासारखे सातत्याने प्रकाशित राहायचे हे ठरवायचे आहे. विद्वत्ता ही अशी बाब आहे जी केवळ वेळेच्या सदुपयोगाने मिळते. बरे, तिला कोणी तुमच्याकडून काढून किंवा चोरून घेऊ शकत नाही. ती मिळवण्यात खूप धनसंपत्ती खर्ची घालावी लागत नाही, पण एकदा ती तुमच्याजवळ आली की संपूर्ण राष्ट्र तुमच्या लखलखत्या प्रकाशात दिपून जाते. आपला कोणी सन्मान करावा अशी भावनाच मनातून निघून जाते. सर्वजण तुमच्या सहवासात येण्यासाठी, तुमचे आदरातिथ्य करण्यासाठी आतुर असतात. थोडक्यात, विद्वत्ता तुम्हाला सर्व मिळवून देते ज्याची तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केलेली नसते. आता या उतार्याखालील कृती आहेत. आ आहे, खालील घटनेचा किंवा कृतीचा परिणाम लिहा. घटना आणि कृती लिहून दिली आहे, त्याचा परिणाम आपल्याला लिहायचा आहे. त्यामध्ये पहिले आहे झाडाची मुळी खोल जाणे. झाडाची मुळे खोल जाणे या कृतीचा काय परिणाम होतो? झाडाचा पाया भक्कम होणे किंवा झाडाचा पाया भक्कम बनतो. दुसरा आहे प्रयत्नांनी विद्या मिळवणे. या घटनेचा काय परिणाम होतो? तर उत्तर आहे व्यक्तिमत्व प्रभावी होणे. त्यानंतर ई आहे खालील शब्दसमूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. पहिला आहे एक, विजेसारखे चमकणे. या शब्दसमूहाचा अर्थ होतो एकदा लख चमकून विझून जाणे, अल्पकाळाचे यश मिळणे. आणि दुसरा आहे सूर्यासारखे प्रकाशणे. याचा अर्थ होतो कायम तळपत राहणे, दीर्घकालीन यश मिळवणे. त्यानंतर आहे खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांची जात ओळखा. वाक्य आहे संपूर्ण राष्ट्र तुमच्या लखलखत्या प्रकाशाने दिपून जाईल. अधोरेखित शब्द आहेत संपूर्ण राष्ट्र, तुमच्या, प्रकाशाने. आता त्याचं काय लिहायचं आहे आपल्याला? ती जात ओळखायची आहे. तर संपूर्ण हे विशेषण आहे, राष्ट्र हे नाम आहे, तुमच्या हे सर्वनाम आहे आणि प्रकाशाने हे सुद्धा नाम आहे. त्यानंतर खाली शेवटचा प्रश्न आहे, व्यक्तीला विद्या प्राप्त झाल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी मिळू शकतात ते स्पष्ट करा. उत्तर, विद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व प्रभावी करते. व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. आपला कोणी सन्मान करावा अशी भावनाच मनातून निघून जाते. सर्वजण तुमच्या सहवासात येण्यासाठी, तुमचे आदरातिथ्य करण्यासाठी आतुर असतात. स्वप्नवत असलेल्या इच्छांची परिपूर्ती होते. असा व्यक्ती सूर्यासारखा सतत प्रकाशित राहतो. संपूर्ण राष्ट्र अशा व्यक्तीच्या प्रकाशात दिपून जाते. अशा प्रकारे आपण मोठं होत असलेल्या मुलांनो हे जे स्थूलवाचन आहे त्याच्या संपूर्ण कृती या ठिकाणी पूर्ण केल्या आहेत. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, या स्थूलवाचनमध्ये एक शब्द आला आहे स्काय is the limit. त्याचा अर्थ आपल्याला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे मराठीमध्ये. स्काय is the limit म्हणजे काय? अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती यामध्ये जे पहिले sthulwachan आहे मोठं होत असलेल्या मुलांनो, याचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, गृहपाठ आपण सोडवला आहे, उपक्रमसुद्धा पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.